अख्खा एक जीव झालेला आहे. हो का?
आता होतं पाणी.
हा, टक टक. तर मित्रांनो हे अख्खा असं मिक्स झाले, मसाल्यात चांगलं परातलंय आपलं तांदूळ.
ठीक आहे, झालं की.
या ठिकाणी आपलं चिकन अजून तेलातच शिजतंय. हो का? तेलातच अजून हे. मित्रांनो या ठिकाणी आपलं तांदूळ टाकून घेतलेलं आहे आणि हे बघा कसं आहे मटेरियल. या ठिकाणी आपल्या आई आता चेक करते शिजलाय का नाही. हो का आई, शिजलाय होय?
नाही शिजला अजून.
मित्रांनो चुलीचा सगळा हार आता काढून घेतलाय, म्हणजे जाळ काढून घेतलाय, हार आहे. आणि ही आपली बिर्याणी सगळी आता शिजले बिजले. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपला वाडा आला होता इकडे खाली आपल्या पांडाभाऊच्यात आणि त्यांच्यात. आणि मित्रांनो आता काय होणार आहे, जे ते आपला पांडाभाऊ ती जाणार तिकडं बेड साईडला, आपला वाडा जाणार आहे इकडं मावळाला. आणि मित्रांनो आता आपल्या मावळाच्या वाटचालीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. तर आज मित्रांनो वाडा जाणार आहे, तर म्हणलं आज आपलं एक मस्तपैकी नियोजन करावं वाड्यावरती. तर मित्रांनो आज आपण मस्तपैकी बनवणार आहे बिर्याणी आणि ती बिर्याणी आपली आई बनवणार आहे. कसं काय आपण बिर्याणी बनवतोय, काय मटेरियल टाकतोय, कसं म्हणजे आपलं कसं बनते बिर्याणी, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. तर या ठिकाणी आपली सगळी गँग बसले.
अरे बांकी किशाची घासर वरली उत्तर नाना करत होती.
तो ए अरे ताय थांबा व्हायचं बसा.
हा म्हणजे एकली बघ त्याच माणसाने घेतला दरमुनाना तीन. म्हणजे दरमुनानाचं बी त्यातच आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या सगळ्या महिला मंडळ बसले आता. आणि हो का यांचं आपलं व्हायचं, ह्यांना व्हायचं नाश्त्याला व्हायचं भेळ आणली होती, मस्तपैकी भेळ खाते ते आपल्या काकू आई. आईकडे बघ कशी लागते भेळ, चांगली लागते.
चांगली लागते या.
आपल्या आईला दिली वाट्यात भेळ. हो का?
मी का ते वाटत.
हा हा वाट्यात. या आपल्या चंदाबाई वहिनी, या आपल्या इकडे बी वहिनी मस्तपैकी भेळ खाते. लाजते ते मित्रांनो जरा व्हायचं, नवीन मंडळी असली ना त्यांना व्हायचं लाज वाटते, त्यांना वाटते पोर काय करते, पण पोर काय करते ते आपल्या आईला माहिती आहे, त्यामुळं आपली आई काय लाजत बिजत नाही. तर मित्रांनो आता चाललंय आपलं मेंढरातलं काम आणि आपली आई काम करते. हो का, शेरडं बांधायचे ते आपल्या आईला आणि मला. तर आई तिकडं अंधारात एवढं काय दिसत नाही बी मित्रांनो. हो का, अशी सगळी शेरडं एक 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 करून आई शेरडं बांधायच्यात ना.
हा, शिरड बांधायचं आता.
वा गार लागते मित्रांनो भरपूर. हे स्वेटर बिटर आता हिवाळा चालू आहे त्यामुळे थंडी लय वाजते. आपली आई मस्तपैकी शेरडं बिरडं आता बघून बघून मेंढरातनं शेरडं वाघर पाडतात ना, त्यामुळं शेरडं बांधायला लागतात आपल्याला. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या आता बिर्याणीचे जरा मेंढरातलं काम चाललं होतं, आता बिर्याणीची तयारी चालू केलेली आहे. आणि या ठिकाणी आपलं चालले कांदा तळायचं. हो का, बिर्याणीसाठी एवढा कांदा मित्रांनो जरा वाईज कमीच आहे, पण काय विषय नाही, एवढा कांदा आपला सगळा तळून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो आपल्या आई चिकन धुतलं का?
हा, चिकन झालं धुवून आता.
हा
आता ह्यो कांदा मगाशी चिरलेला चांगला लाल तळून घेतलाय तेलात. आणि चांगला असा भाजून घेतला, आता तेलात तळून घेतला.
मग अशी कांदा लाल तळलेला, आता त्यात एवढी हळद टाकून घ्यायची. आता हळद तेवढी टाकून झाली. आता एवढं झाकण भरून मीठ टाकून घ्यायचे. आता हे चिकन टाकून घ्यायचंय. ते कांदा मीठ मस्त तळून घेतलेले आहेत हळद. आता चिकन तेलात शिजाय घातलं या, ते शिजस तर त्याला पाणी गरम करायला ठेवायचं या.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं चिकन शिजते. वर परात बी ठेवली आणि परातीच्या वर ह्या बोगल्यात पाणी ठेवले जरा. चिकन शिजस तर हे आपलं पाणी बी चांगलं गरम होईल. तर मग आता आपली आई काय करणार आहे? आई
आता कोथमीर घेणार आहे चिरून.
आता कोथमीर आपलं सगळं मटेरियल तर वर तयार करून ठेवायचं, तर वर चिकन बी शिजल आपलं. तर ही कोथमीर बी आणली आपली थोडीशी, कोथमीर बिथमीर घालून भात एकदम मित्रांनो बिर्याणी भात एकदम झणझणीत बांधणार आहे आपला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं चिकन अजून तेलातच शिजते. हो का, त्याला ते अजून हे चांगलं शिजवून घ्यायचे त्याला.
आता हे चिकन चांगलं परतलंय, त्यात वाईट कोथमीर टाकून घ्यायची.
कोथमिरीशिवाय मित्रांनो चव नाही कशाला. आपली कोथमीर आईने टाकली. आता कोथमीर बी चांगली चिकन मध्ये मिक्स का आधी कांदा बिंदा चांगला आपला परतून घेतला आणि आता ही कोथमीर बी चांगली त्यात मिक्स करायची.
आता हे मसाले काढून झाल्यात. आता हे चिकन चांगलं परतलंय, त्याच्यात हे मसाले टाकून घ्यायच्यात.
हो का मित्रांनो,
आता हे मसाला चांगलं चिकन मध्ये परतून घ्यायचं.
एक जीव करायचा आहे मित्रांनो याचा. हो का, हे आपलं सगळं मसाला आणि चिकनचा एक जीव झाला. हे आपली बिर्याणी अजून म्हणजे चांगलं हे करायचे. चिकन थोडं शिजवून घेतले आईने. आईला मागच्या वेळेस आम्ही बिर्याणी बनवलेली तेव्हा वेगळं लागलं होतं जरा चिकन. आई म्हणली ह्या वेळेस चांगलं शिजवूनच घेते त्याला. आईने घेतले शिजवून.
तांदूळ काढून घेते.
तर मित्रांनो, हे आपलं आहे बिर्याणीचं तांदूळ आणि हा आपलं बिर्याणीचा मटेरियल इकडं. तर मस्तपैकी आपला भात तयार करायचा मित्रांनो, रस्सा बिस्सा नाही.
त्याला पाणी येतं का? होय होय. तांदूळ टाकून हलवायचे.
मित्रांनो, या ठिकाणी आपलं तांदूळ टाकून घेतलेलं आहे आणि हे बघा कसं आहे मटेरियल. बिर्याणी भात, वाड्यावरचा बिर्याणी भात मित्रांनो, एकदम खतरनाक. आणि आता सगळं आई मिक्स एक जीव करते याचा. अख्खा एक जीव झालेला आहे हो का.
आता होतं पाणी.
हा टक टक. तर मित्रांनो, हे अख्खा असं मिक्स झाले, मसाल्यात चांगलं परातलंय आपलं तांदूळ.
ठीक आहे, झालं ते.
आता पाणी टाकायचे.
ठेवू पाणी.
आपली आई आता पाणी टाकून घेते हो का. मित्रांनो, या ठिकाणी आपलं सगळं बिर्याणीचं मटेरियल म्हणजे जेवढं बी तांदूळ बिंदूळ चिकन बिकन सगळं व्यवस्थित सगळं हे झालेलं आहे. आणि आत्ता नुसतं काय करायचे आहे आपल्याला,
आता नुसतं शिजवायचंय.
आता नुसता बिर्याणी भात शिजवायचा आहे. आता जाळ लावायचा आहे मित्रांनो. जरा वाईच हार पडलाय, चांगला हार बी पडलाय. आणि या ठिकाणी आपलं सगळं मटेरियल मिक्स बिक्स करून झालंय. म्हणजे मित्रांनो थोडक्यात 80% आपली बिर्याणी झालेली आहे. आता फक्त शिजवायची आणि मग खाताने बिताने आज तुम्हाला पाहायला भेटेल सगळं वातावरण. मित्रांनो, आज आपल्या इथे दोन पाहुणं जन्माला आलेले आहेत. आणि दोन म्हणजे मित्रांनो हो का, हे एक आपली बांडी मेंढी येले हो का, हे आपलं लावर. मित्रांनो, दोन मेंढ्या तयार झाल्यात आपल्याला. यंदा आपण लावरी बिवरी काय एवढ्या ऐकणार नाही, ठेवणार आहे जास्त करून. तर आपली ही मेंढी मी नव्हतो, या मेंढीचं काय पिल्लू आपल्याला काढायला नाही गावलं, एकाचं गावलं, पण तेव्हा मोबाईल एवढं शूटिंग नाही घेता आली त्याची आपण, कारण का तर मित्रांनो लेटच शूटिंग चालू केले आणि त्याकरता त्याचं काय कशी म्हणजे कोकरी काढली काय त्याचं काही व्हिडिओ नाही घेतला, डायरेक्ट दाखवते बघा. हे आत्ताच झालं मग मेंढी भरलेली त्यावरून कळत असं नका कशी झाले ते, एकदम मस्त. मित्रांनो, आपला दुसरा मेंबर म्हणजे हो का हा आहे, ही आपली एक मेंढी आणि ही हो का लावरीच झालेत मित्रांनो दोन्ही बी कशी झाले ते हो का. हे मित्रांनो 4च्या सुमारास झालं, 4 वाजता. आणि ते जे झालंय ते आत्ता मेंढरा आले हवा तिकडं पड्याला ठेवले त्याला, तो का त्या तो का तिथं वाखरीच्या कडेला. आणि ह्याला इकडं आय आवारली का नाही बिर्याणी?
हा, आली होत होत आता.
होत आले. झाकण काढबर किती झाले बघू. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली बिर्याणी कशी दिसते आता बघू, दिसते बघू कशी. काढ बाजूला. तर या ठिकाणी हो का लईच वाफ सुटली आहे का मित्रांनो. आपली बिर्याणी चेक करते बघ कसे वापच लई झाले त्याला हो का, हो का.
नो या ठिकाणी आपली आई आता चेक करते शिजलाय का नाही. हो का आई, शिजलाय होय?
नाही शिजला अजून.
राहिलाय ना अजून मित्रांनो, तरी अजून 10-15 मिनिटं लागतील आपल्याला. चांगलाच झालाय अजून, राहिलाय थोडासाच. हो का संत भाऊ आपल्याला जरा व्हायचं मदत करतोय बॅटरी दाबायला. हो का हे जरा व्हायचं व्हिडिओ शूटिंगला मित्रांनो लाईट लागती, त्याकरता
तांदूळ लय चिकट.
आपला पांडा भाऊ बी बसलाय पड्याला.
हो हो तांदूळ.
मित्रांनो चुलीचा सगळा हार आता काढून घेतलाय, म्हणजे जाळ काढून घेतलाय, हार आहे. आणि ही आपली बिर्याणी, बिर्याणी सगळी आता शिजले बिजले. हो का सगळी बिर्याणी झाली मस्तपैकी आपली एकदम आईने झणझणीत बिर्याणी बनवली वाड्यावरची. नियोजन एकदम जोरात झाले. आता खाताने बिताने बघू कशी झाली, पब्लिकला आपल्या इचरू कशी लागते काय. तर या ठिकाणी तयार झालेली आहे बिर्याणी. आई झाली ना?
हा झाली.
झाली तयार. मित्रांनो या ठिकाणी आपली बिर्याणी तयार झाली आणि आपल्या संतो भाऊला पांडा भाऊला चांगलीच भूक लागली. आपल्या आता वाढते आपल्या एक एकाला. हो का
हे ताटे
ही आपली सगळी बिर्याणी काढून घेते ताटात.
कसली झाली काय नो. का तर तिला लय झालं तांदूळ पुडी खायची.
तर मित्रांनो आपली सगळी गँग आता इथं जेवायला बसले. आपलं हे संभा तात्या, तात्या बिर्याणी कशी झाली?
लय मस्त झाले बा.
मस्त झाली ना? हो का तात्या आपलं बिर्याणी खाते ते. हे आपले अक्का काकू, संतू भाव, पांडा बापू कशी झाली?
एक नंबर. आम्ही दोघंच गेलतो तांदूळ चिकन आणायला.
हा मग पांडा बापू, हा पांडा बापू आपला हाणतोय निबार बिर्याणी.
माळशिरस मधून आणलं या.
मित्रांनो आता बनवून झाले, आता जेवण चाललंय मस्तपैकी सगळ्यांचं. आईने बी घेतले जेवाय, आई खाते हो का. खा की आई खा, बघ टेस्ट करून सांग कशी आईने बनवली म्हटल्यावर कशी लागते या.
चांगली एक नंबर आहे म्हणा.
पांडा बापू, पांडा बापू एक नंबर.
चांगली लागते.
कशी लागते?
चांगली आहे.
चांगली आहे ना? हो का. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मस्तपैकी चाललंय जेवण. आपल्या आई बीबी मस्तपैकी जेवण बिवून घेते ते या ठिकाणी. आणि आता मित्रांनो ह्यांचा आपण जरा व्हिडिओ शूट करत होतो, त्याकरता मी उभाच अजून यांच्यासोबत मला बी जेवण करून घ्यायचे.
लय एक नंबर झाले.
तर आता मी बी जेवणार आहे. मी जेवताना काय तो मी बघू शकत नाही, कारण का तो शूटिंग काढा एवढं कोण नाही आपल्यापाशी. तर आजचा आपला बिर्याणीचा छोटासा ब्लॉग होता मित्रांनो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.